नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 13 जून 2025. बाजार समिती औराद शहाजानी आवक 1185 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4105, जास्तीत जास्त 4311 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 66 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 10,007 क्विंटल, कमीत कमी 3911, सरसंद्र 4220, जास्तीत जास्त 4375 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.